पंधराशे रुपये आले बहिणींनो, खातं चेक करा, खातं चेक करा. सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणी सर्व वाट बघत होत्या, पैसे खात्यामध्ये कधी येतील कधी येतील, तर सर्वजण विचारत होते. अखेर सुरुवात झाली बहिणींनो, सुरुवात झाली आणि थेट तुमच्या खात्यात पैसे आले पंधराशे रुपये. तुम्ही वाट बघत होते ना की पैसे आज येईल उद्या येईल, परंतु पैसे काही येत नव्हते. परंतु जून महिन्याचा हप्ता आत्ताच आला, आत्ताच आत्ताच पंधराशे रुपये आलेले आहेत. बरं, तुम्ही पटापट एस एम एस चेक करा. सर्वात मोठे आनंदाचे update, S M S check करा. सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आज टाकण्यात आलेला आहे. आधार कार्ड ज्या बहिणींचं बँकेशी लिंक आहे आणि ज्यांना मागील सर्व हप्ते मिळाले तशा बहिणींना जून महिन्याचे पंधराशे रुपयांनी सुरू झाले. हे सर्वात मोठी आनंदाची अपडेट लाडक्या बहिणींसाठी आहे. तर पटापट या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा बहिणींनो. सर्वात मोठी खुशखबर होती.